केर्ले ते नांदारी पर्यंतच्या रस्त्यासाठी तीनशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झालाय. त्यातून सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करण्यात येणार असून त्याचं काम कासव गतीनं सुरू आहे. ठेकेदार कंपनीनं जागोजागी अर्धवट काम सोडलंय, त्यामुळे बाजूपट्ट्या धोकादायक ठरत असल्यानं दररोज छोटे मोठे अपघात होत आहेत. जुन्या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यातून लोक धोकादायकरित्या मार्ग शोधत प्रवास करतायत. त्यामुळे तातडीनं बाजूपट्ट्या आणि खड्डे भरावेत अशी मागणी होतीये. केर्ले ते नांदारी दरम्यान असलेल्या एकोणतीस किलोमीटर रस्त्याच्या कामाला मंजुरी मिळाली आहे. मात्र ठेकेदार संबंधित कंपनीचा नियोजनशून्य कारभार सुरू आहे. अनेक गावात जागोजागी रस्त्याच्या बाजूला अरुंद गटारी बांधल्यानं अवजड वाहनं जाणं देखील कठीण बनलंय. रस्त्याचं काम कधी पूर्ण होईल माहीत नाही, परंतु रस्त्याच्या दुतर्फा अरुंद गटारी बांधून नागरिकांची निव्वळ अडवणूक केली आहे. रस्त्याच्या कामाला सुरुवात होऊन एक वर्षाचा कालावधी लोटला तरीही कासव गतीनं सुरू असलेल्या कामात कोणती सुधारणा झालेली नाही. खड्डे आणि धुळीनं वाहनधारक अक्षरशः वैतागले आहेत. अनेक ठिकाणी जागोजागी कटपीस रस्ता तयार करून ठेवलाय, मात्र बाजूपट्ट्या खचल्या असून खचलेल्या बाजूपट्टीवर वाहनं चालवताना वाहनधारकांना देखील तारेवरची कसरत करावी लागतीये. त्यामुळे वाहनं घसरून नियमित अपघात होत आहेत. नवीन रस्त्याच्या नावाखाली जुन्या रस्त्यावर जागोजागी मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यातूनच धोकादायक प्रवास सुरू असूनही सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदार कंपनीला त्याचं सोयर सुतक राहिलेलं नाही. वाघवे गावाजवळ तर पुलाचं बांधकाम कित्येक दिवस बंद स्थितीत असून पुलाजवळ कोणताही धोक्याचा फलक अगर तटबंदी न केल्यानं लोकांच्या जीवाशी अक्षरशः खेळ सुरू आहे. गटारीच्या अपूर्ण बांधकामाच्या तारा लोकवस्तीत उघड्या पडल्या आहेत. उतरे गावाजवळ बस स्थानकाजवळ पडलेल्या खड्ड्यामुळे एसटीचा दरवाजा जमिनीला टेकत असल्यानं प्रवाशांमधून संताप व्यक्त होतोय. रस्ता लवकरात लवकर तयार होण्यासाठी तातडीनं उपाययोजना कराव्या, अन्यथा जनआंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय. बी न्यूजसाठी panhala हून विक्रम पाटील.